हे जे जातीवादी सरकार आहे, या सरकारला झोप आलेली आहे आणि झोपलेल्या सरकारला जाग करण्यासाठी हा शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी हा आक्रोश मोर्चा काढलेला आहे. तुम्ही पाहिलं असेल, विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान आपल्याला मोठमोठाले आश्वासन दिले, 7-12 कोरा करू, आणि आज काय परिस्थिती, 7-12वर कुणी बोलायला सुद्धा मोकळं नाही. मधल्या काळात बच्चू भाऊने उपोषण केलं. आता आपला एक युवक सहकारी सिल्लोड या ठिकाणी मंगेश साबळे, त्याचं सुद्धा 8 दिवस झाले उपोषण चालू आहे. 7-12 कोणी बोलायला तयार नाही. महाराष्ट्रामध्ये मधल्या 10-15 दिवसापूर्वी अतिवृष्टी झाली आणि त्या अतिवृष्टीमध्ये अनेकांचा संसाराची राख रांगोळी झाली. शेतकऱ्यांच्या जमिनी वाहून गेल्या, पिकं वाहून गेले, घरं वाहून गेले, दुकानं वाहून गेले. आणि आता खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना आधाराची गरज असताना त्यावेळेस सरकारला कुठं आपल्याकडे पाहण्यासाठी वेळ नाही. फक्त या सरकारमधील काही मंत्री महोदय काही भागामध्ये दौरा केला, फक्त रस्त्यावरून दौरा केला. आपली मागणी ही आहे की आज या आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून ओला दुष्काळ जाहीर करा आणि आमच्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, ही आपली मागणी आहे. या मागणीसाठी आपण सर्वजण एक संघटित झालेलो आहे. तुम्ही पाहिलं असेल, बेरोजगारीच्या बाबतीत सुद्धा मोठ्या प्रमाणात बेरोजगारांचे प्रश्न आज या ठिकाणी आहे. बेरोजगारांना नोकऱ्या नाही, युवकांना बेरोजगारी बोलायला सरकार तयार नाही. अशा अनेक प्रश्न या ठिकाणी आपल्या सर्वांसमोर आहे. शेतकऱ्यांना मधल्या काळात मध्ये काय सांगितलं, 8,000 8,500 रुपये हेक्टरी अनुदान देऊ. 8,500 रुपये हेक्टरी म्हणजे एका गुंठ्याला 85 रुपये शेतकऱ्याला. अरे हे भीक कशाला देता? कमीत कमी माझ्या शेतकऱ्यांना 50,000 रुपये हेक्टरी अनुदान दिलं पाहिजे, ही आपली या ठिकाणी मागणी आहे. अनेक या सरकारला आपल्या शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष, आपल्या युवकांकडे बेरोजगारांकडे दुर्लक्ष. मग आपल्याला या सरकारने नादी कुठं लावायचं? या सरकारमध्ये जातीवाद निर्माण करणारे काही नेते मंडळी गावागावात फिरवायचे, जातीवर त्या ठिकाणी तेढ निर्माण करायचं. काही नेते मंडळी आपल्या नेतृत्वाबद्दल काहीतरी गरळ ओकणारे पाठवायचे आणि लोकांना डायव्हर्ट करायचं. अरे तुम्ही बारीक विचार करा, जर एखादा प्रगत देशातील एखाद्या राजकीय नेत्याशी आपण चर्चा केली, अधिकाऱ्याशी चर्चा केली, तो प्रगतीवर बोलतो, डेव्हलपमेंटवर बोलतो. आणि आपल्या राज्यातील आपल्या देशातील नेता हा जातीपातीवर बोलतो. याचा अर्थ ही गोष्ट प्रगतीचं नाही लक्षण, हे अधोगतीचं लक्षण आहे. यांचे डोळे उघडले पाहिजे सगळ्यात महत्वाचं. त्यामुळे शेतकरी रस्त्यावर आला पाहिजे. कर्जमाफीच्या बाबत मी खऱ्या अर्थाने आपण सर्व भाग्यवान एका आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो.
या राज्यामध्ये सर्वात प्रथम कर्जमाफी जी केली असेल ती संत तुकोबांनी कर्जमाफी केली, नंतर छत्रपती शिवरायांनी कर्जमाफी केली आणि त्यानंतर कर्जमाफी कोणी केली असेल 72,000 कोटी रुपयाची कर्जमाफी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी कर्जमाफी केली. आणि त्याच पवार साहेबांनी नाशिकमध्ये आक्रोश मोर्चा काढला. आम्हा सर्व सहकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही गावागावात जा, लोकांच्या बांधावर जा, लोकांच्या शेतावर जा, ज्या ठिकाणी पंचनामे कुणी करत नसेल तर पंचनामे करण्याच्या कामासाठी तुम्ही पुढाकार घ्या. प्रत्येक ठिकाणी आम्हाला आदरणीय पवार साहेबांनी सांगितलं. आज प्रदेशाध्यक्ष साहेबांनी झंझावात या राज्यामध्ये उभा केला की प्रत्येकाच्या शेतावर जायचं, बांधावर जायचं. त्याच पद्धतीने आम्ही सर्वजण काम करतोय. आदरणीय चंद्रकांत दानवे साहेबांनी या ठिकाणच्या भ्रष्टाचाराची त्या ठिकाणी अख्खी आख्यायिका वाचली. जर अशा पद्धतीने भ्रष्टाचार होत असेल तर लोकांनी, तुम्ही सांगता का विहिरीत भ्रष्टाचार होतो, घरकुलात भ्रष्टाचार होतो, अरे रस्त्यावर या त्या अधिकाऱ्याची गचांडी धरा आणि त्याला सांगायचं कसल्या पैसे लागतात तुला, हा कसले पैसे लागतात, शेवट आपला नेता करीन यावर अवलंबून न राहता नेत्याच्या पुढे दोन पावलं जा आणि अधिकाऱ्याला सांगा तुला पैसे लागत, त्याला गचांडी धरून बाहेर काढा आणि त्याला सांगा त्याला सबक शिकवण्याची वेळ आलेली. हे जाड कातड्याचं सरकार आहे, या गेंड्याच्या कातड्याच्या सरकारला आपण आपला हिसका दाखवणं गरजेचं आहे.
त्या मोर्चामध्ये शेतकऱ्यांचा आणि बळीराजाचा कैवारी जो आहे तो शरदचंद्रजी पवार साहेब स्वतः 1.5 किलोमीटर त्या मोर्चामध्ये सामील झाले. मला कळलं की तिथले कलेक्टर तिरुपती बालाजीला गेले. आता लोकांमध्ये बालाजी आहे का तिथं तिरुपतीला बालाजी आहे मला कळत नाही. त्या स्वामीला माझं एवढंच सांगणं आहे, त्या मंगेश साबळेला कमी जास्त झालं तर तुझा खुनाचा खटला दाखल करण्याचा प्रयत्न शशिकांत शिंदे करेल. एवढी सत्तेची हुजरेगिरी चालली आहे. तहसीलदार येत नाही, प्रांत येत नाही, कोणी अधिकारी येत नाही, पोलीस चौकशी करत नाही. का तर तो एक गरीब साधा कार्यकर्ता लोकांची कर्जमाफी व्हावा म्हणून एकटा लढतोय. आज आपण मोर्चा काढला, कोणीतरी सुरुवात करायला पाहिजे, कारण या देशामध्ये हुकुमशाही ज्या पद्धतीने आलेली आहे, भीतीच राहिलेली नाही. मुख्यमंत्री सांगतायत योग्य वेळी कर्जमाफी आम्ही करणार आहोत, मदत देणार आहोत, दिवाळीपूर्वी देऊ. मी आज वर्तमानपत्र वाचत होतो, परभणी आणि बीड मधल्या 4 शेतकऱ्यांनी गेल्या 2 दिवसामध्ये आत्महत्या केल्या.
जर तुम्ही कुठेतरी मदत जाहीर केली असती तर त्या बिचारा तो शेतकरी तिथं त्या ठिकाणी आत्महत्या करण्यापासून थांबला असता. 6 महिन्यामध्ये 1350 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. तुमची योग्य वेळ येईपर्यंत हजारो माय माऊलीचे कुटुंबाची उद्ध्वस्त होणार आहे, त्यांचे कुंकू पुसले जाणार आहे. तुम्ही कधी द्यायचं तेव्हा द्या हो, पण जरा तरी जाहीर करा. आम्ही ओरडतोय 50,000 हेक्टरीमध्ये मदत करावी, संपूर्ण कर्जमाफी करावी. काल अहिल्यानगरला मला वाटतं लंके साहेब तुमच्याकडे देशाचे गृहमंत्री आले. आता 8-9 तारखेला पंतप्रधान येणार आहे. सध्या सगळीकडे उद्घाटनाचा सपाटा चालू आहे. काल योगायोग आहे, काल देशाच्या गृहमंत्र्यांनी अहिल्यानगरच्या एका कारखान्याचं उद्घाटन केलं आणि त्या ठिकाणी या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं प्रति टनाच्या मागे शेतकऱ्यांकडून 15 रुपये कापले जातील. अतिवृष्टी झाला तर मरतोय शेतकरी आणि मदत करायची झाली तर देतोय शेतकरी. 2.5 वर्षाच्या मंत्र्यांचे नुसते खिसे जरी झाले ना तर अख्ख्या राज्याच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल. याकडे लक्ष द्यायला त्यांना वेळ नाही. परत सांगितलं, कोण काटा मारतोय ते मला माहिती आहे, माझ्याकडे यादी आहे, मी त्यांच्याकडे बघेल. हल्ली धमक्याशिवाय का राज्यात चाललेलंच नाही. मला एका पत्रकारांनी, मीडियावाल्यांनी विचारलं, मुख्यमंत्री असे म्हणाले. मी म्हणलं अजून कारखानदार कोणतरी एखादा घ्यायचा असेल म्हणून असं म्हणाले असतील. गेल्या काही वर्षामध्ये ज्यांनी कारखान्यांची कर्ज बुडवली त्यांना तुम्हीच पक्षात घेतले आणि कमी का काय त्याला हमी पुन्हा तुम्ही दिले. 450-300 कोटी रुपयाची हमी जर सरकार देत असेल तर आमचं सरळ म्हणणं आहे, या लोकांकडून पहिले पैसे घ्या आणि शेतकऱ्यांना मदत करा. वाईट आहे. आता ही सभा होईल, तुम्ही अडकाल, निघून जाल, त्यांना माहिती आहे विरोधकच राहिलेला नाही, आवाज क्षीण झालेला आहे, इथेच नव्हे तर देशामध्ये झालेला आहे.
एखाद्याने आवाज उठवला की लगेच त्याच्यावर कारवाई केली जाते, दडपलं जातं. लेह लडाखमध्ये आंदोलन झालं, त्या लेह लडाखच्या आंदोलनामध्ये ज्याला पुरस्कार मिळाला त्या वांगचुकला त्या ठिकाणी राष्ट्रीय सुरक्षेच्या कायद्याखाली अटक केली. त्यांनी देशाच्या विरोधामध्ये काम केलं असेल तर निश्चितपणाने कारवाई करावी, परंतु हळूहळू ही धग का वाढायला लागलेली आहे याचा कधीतरी सरकारने विचार करावा का नाही? या देशामध्ये बेरोजगारी वाढायला लागली, तरुण असुरक्षित झाला, शेतकरी तर मेलाच. मी मगाशी राजेश भैयांनी सांगितलेली वस्तुस्थिती आहे, पंजाबच्या शेतकऱ्यांनी जर आंदोलन केलं नसतं ना, पंजाबच्या शेतकऱ्यांनी आंदोलन केलं नसतं तर तुमच्या शेतावर सुद्धा कॉन्ट्रॅक्ट फार्मवर उद्योगपती पार्टनरशिपला आला असता आणि आमची पिढी बर्बाद करून टाकली असती. आमचा शेतकरी तर मेला, तो अपेक्षेवर आहे. केंद्र सरकार हमीभाव जाहीर करतं, व्यापारी प्रत्यक्षात कमी दरात घेतो तरी कारवाई केली जात नाही. आणि परत काल अमित शहा आल्यानंतर म्हणाले, या राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री बनिया नाहीत. नक्की बनिया कोण आहे? आमचा प्रश्न आहे या सरकारला. आज हा मोर्चा मोकरदारचा किती हजाराचा असतो, पण चंद्रकांत दानवे तुमचं मी कौतुक करेन की पहिल्या प्रथम या राज्यामध्ये शेतकऱ्यांचा आवाज उठवण्याचं काम कोणी केलं असेल ते राष्ट्रवादी शरद पवार पक्षाने केलेलं आहे. आमच्या चरण वाघमारेने पहिला मोर्चा काढला, भर पावसात मोर्चा निघाला, नाशिकला निघाला, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये मी सांगितलेलं आहे, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जिल्हाध्यक्षापासून सगळ्यांनी किती आम्ही ताकदीचे, आमचा पक्ष संपला असं म्हणणाऱ्यांना मी सांगतो, 10 असतील पण शेतकऱ्यांसाठी जाऊन जिल्हाधिकाऱ्याकडे सांगतील मी जातोय आणि सांगतोय आर्थिक कर्ज माफी करा म्हणून. आणि तो नंतर मोर्चा तुम्ही काढला. खरं म्हटलं तर आज माझी मुख्यमंत्र्याकडे बैठक होती, उपमुख्यमंत्र्याकडे, मला यायला जमणार नव्हतं. राजेश भैया आणि दानवे साहेब वगैरे सगळे म्हणाले, साहेब या, मेवलं माझी पण ओळख होऊन द्या, अध्यक्ष कसा आहे एवढा दिसून द्या तुम्हाला. मी अध्यक्ष म्हणून सांगतो, याच्या पुढे कुठेही अन्याय झाला तर मला दानवे साहेबांनी बोलवायचं, शशिकांत तेथे हजर राहील. आणि लढल्याशिवाय काय भेटत नाही हो. कोण गेलं तहसीलदार कचेरीत मला सांगा एक तरी, माझ्या कार्यकर्त्यापासून नेत्यापासून तुम्हाला विचारतो, एवढा पाऊस पडला, एवढं नुकसान झालं, कोण गेलं? बिंदास जा, ते कार्यालय तुमचं आहे, तुमच्या पैशाचं आहे आणि तुमच्या बापाचं आहे, जाऊन विचारा.
एका बाबांनी आम्हाला पत्र दिलं, त्यांचं म्हणणं काय की सांडवा नाही, पैसे दिलेले नाहीत आणि आमचा शेतीच्या शेती त्यामध्ये वाहून जाते. तो गरीब तळमळी त्यांनी बोलतोय. इथले माजी खासदार असतील, आमदार असतील, त्यांना वेळ नाही, त्यांना वेळ फक्त टक्केवारीचा आहे. त्या महाराष्ट्रामध्ये सगळीकडे टक्केवारीच चाललेली आहे. का तर गरिबांच्या घरातले पैसे घ्यायचे. हायला गेलो आणि ह्याला कमी पडलं, विहिरीला पैसे घ्यायचे. मगाशी कोणतरी बोललं 6000 विहिरी खाल्ल्या आहेत. का भोकं पाडत बसतायत जमिनीत, मला कळत नाही लोक. 6000 विहिरी आणि त्यामध्ये सुद्धा 20-20 हजार गरिबांकडून घेता. तुमच्याकडे आकडा जास्त दिसतोय. अधिकारी पण बोलत असेल, काय करणार, वरती द्यायचंय. एकदा चप्पल काढा हातातली, एक केस झाली त्याचा सत्कार करायला मी येतो. जो कोणी 50,000 मागतो ना, त्या पहिल्याच कर्मचारी अधिकाऱ्याला पहिलं ठोका. आता हे बोलतो एवढ्यासाठी कारण लोकशाहीमध्ये आता आवाज उठवल्याशिवाय काय भेटणार नाही. त्याला 50,000 घराला पैसे मागतायत, विजेचा खांब लावायला पण पैसे मागत असतील का? कोंबडं मागतात, कोंबडा कुठं शिल्लक ठेवलेलं नाही. सगळीकडे पैशाचा महापूर खाण्यासाठी काढलेला आहे. आणि गरिबांचं काय? आज या मोर्चाच्या निमित्ताने एक ठरवूया, चंद्रकांतजी आणि आपल्या सर्व कार्यकर्त्यांना सांगेल, ही लढाई संपलेली नाही. आमचा माजी नगराध्यक्ष इथे म्हणाले, पोटतिडकीने तो माजी नगराध्यक्ष म्हणाला, बरेच वक्ते सांगत होते भोकरदन एकदम शांतता प्रिय आहे. कोण दूषित करताय? या देशामध्ये फक्त उद्योगपतीचा सरकार चालताय आणि ते उद्योगपतीचं सरकार चालवत असताना सामान्य माणसाकडे कोण बघत नाही.
आमची पोरं बेरोजगार आहेत. एसटी महामंडळाचे मंत्री म्हणतायत 17,000 भरती मी करतो. कशी करतो? तर कॉन्ट्रॅक्ट मध्ये करतो. शासनामध्ये ग्रामसेवक नाही, तलाठी नाही, कारण सरकारकडे पैसे नाहीत. आता शिवभोजन थाळी बंद झाली, आता आनंदाचा शिदा सुद्धा दिवाळीला बंद होतोय. आता जो आनंदाचा शिदा बंद करतोय त्याचा शिदा कायमचा बंद करण्याचा निर्णय आजच्या सभेच्या निमित्ताने आपण घेऊया. मागण्याचं काम करू. मला माहिती आहे निवडणूक आली की तुम्हाला पॅकेज देणार. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिकाच्या निवडणूक आहे. तर आमचा शेख म्हणाले इथे कोणतरी येऊन भाषण करून गेलं. मला आश्चर्य वाटतं, आम्ही काय हिंदू नाही? काही लोकांनीच हिंदूचा ठेका घेतलाय. हे आमचे निलेश लंके किल्ल्यावर जातात छत्रपती शिवाजी महाराजांच्या. दुर्लक्षित असलेल्या किल्ल्या पण जाऊन तिथं त्या ठिकाणी संवर्धन करतात. स्वतःच्या पैशाने तिथे त्या ठिकाणी किल्ल्याचं संवर्धन करणारा माणूस कोण असेल? पण कधी गाजावाजा केला नाही हो, कधीच केला नाही. आम्ही काही सण साजरे करत नाही. काही लोकांना हे आता हिंदुत्व फार उफळून आलेलं आहे आणि मग धमकीची भाषा करतात, त्याला रंग दिला जातो. गेल्या काही महिन्यापासून या राज्यामध्ये जेवढे मोर्चे निघायला लागलेले आहेत, तुम्ही सत्तेवर यायच्या अगोदर सांगितलं होतं की तुम्हाला आम्ही हे देऊ ते देऊ. दडपशाहीच्या आणि दबावाच्या राजकारणामध्ये तुम्ही सत्ता घेतली आणि ज्या जनतेला मतं मिळवण्यासाठी आश्वासन दिलं त्यांना एकही आरक्षण तुम्ही दिलं नाही. मग आरक्षणाच्या नावाखाली आमच्या असलेल्या तरुण मुलामध्ये आणि समाजामध्ये तेढ निर्माण केलेली आहे. पूर्ण महाराष्ट्र अशांत आहे, पूर्ण महाराष्ट्र अशांत आहे. कधी त्याचा भडकावून कळत नाही. भोकरदन शांत आहे, पण भोकरदनमध्ये सुद्धा कधी दंगल होईल कळत नाही. कारण नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुकीला मला या ठिकाणी मतं मिळाली पाहिजे. हे नवीन समीकरण जातीय दंगलीच्या माध्यमातून धर्माच्या नामातून केली जात आहे.
या देशाला आणि या राज्याला इतिहास आहे हो, मला अभिमान आहे. काही का होईना पण महाविकास आघाडीच्या माझ्या कार्यकर्त्यांनी काम केलं आणि लोकसभेला आपल्या विचाराचा खासदार निवडून आलाय आणि आपले खासदार जास्त निवडून आणण्याचा इतिहास सुद्धा तुम्ही करून दाखवला. ही लढाई आहे, म्हणून ही लढाई करत असताना सरकार कधी देईल ना देईल. हा,
जा.
मुख्यमंत्री सांगताय की जिथे पाऊस पडला तिथं जप्ती सध्या करू नका. सध्या तुमच्या इकडे पण आता का बँकेचे अकाउंट होल्ड करायला लागलेले आहेत. माझ्या कार्यकर्त्यांना विनंती करेन, त्या बँकेत जावा, काय तुमच्या गुन्हे होऊन समाजासाठी झाले तर त्याला अजिबात घाबरू नका, जनता तुम्हाला डोक्यावर घेईल. बँकेत जाऊन त्या बँकवाल्यावर तो होल्ड करू आणि त्या शेतकऱ्यावर जप्ती करायलाच ये. चिखल झाला ना चिखल, त्या बँक अधिकाऱ्याला लोळवा झाला. आपण काय अन्याय करणारे नाही हो, पण तो बळीराजा तुटलाय फुटलाय. अहो 71,000 कोटीचं कर्ज माफ केलं. शरद पवार साहेबांनी काय केलं म्हणून सांगताय? शरद पवार साहेबांनी 71,000 कोटीचं कर्ज माफ केलं, पण देशामध्ये जेवढं अन्नधान्य पिकवलं तेवढं परराष्ट्राला देण्याची हिंमत सुद्धा या बळीराजाकडून करून दाखवली. त्या बळीराजाकडे न बघता तुम्ही त्याचा अपमान करताय. मी आज एवढाच इशारा देतोय, आज ही सुरुवात आहे, भोकरदनतून झाली, नाशिकमधून झाली, चरण वाघमारेच्या अकोल्यातून झालेली आहे. मला वाटतं परवाच्या दिवशी शिवसेनेचा सुद्धा संभाजीनगरमध्ये मोर्चा आहे. पेटून द्या ही वात, ही वात पेटली पाहिजे. तुमच्याकडे ज्यावेळेला निवडणुकीला आणि मतं मागायला लोक जे रात्रीचा गांधीजींचा खेळ दाखवतायत ना, त्यांना एवढंच दाखवा की एकदा जर लोकांनी ठरवलं ना तर हुकुमशहाला सुद्धा उलटून टाकू शकतो, एवढी ताकद भोकरदनच्या माझ्या कार्यकर्त्या आणि जनतेमध्ये आहे. म्हणून घराघरामध्ये जा आणि दारात येणाऱ्याला पहिलं सांगा तो आमचे टक्केवारी घेत होता, पण कर्जमाफी झाल्याशिवाय या घरामध्ये यायचं नाही अशा प्रकारचा निर्णय घेतला तर झक मारून सरकारला तुम्हाला कर्जमाफी करावी लागेल अशा प्रकारचा निर्णय घेण्याची तयारी आपण सगळ्यांनी ठेवा. आणि परत सांगतो, मोर्चापुरतं न थांबता आमच्या या मागण्यांचं काय झालं याचा पाठपुरावा करा. वेळ पडली तर तहसीलदाराच्या आणि प्रांतांच्या दालनामध्ये ठिय्या मांडून निर्णय होत नाही तोपर्यंत बाहेर जाऊ नका अशा प्रकारचं आंदोलन करण्याचा प्रयत्न आपण निश्चितपणाने करू, एवढाच सांगतो. आणि जर या सरकारने 12 तारखेपर्यंत निर्णय घेतला नाही तर महाराष्ट्रामधला सर्व शेतकरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार हा रस्त्यावर उतरून या सरकारला उलटून टाकू. जय हिंद, जय महाराष्ट्र.